नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण रेल्वे गट ड या पदासाठी महत्त्वाचं असं जी के, जे की तुम्हाला एक्झाममध्ये पंचवीस मार्कांसाठी आहे आणि सायन्स हे सुद्धा तुम्हाला पंचवीस मार्कासाठी आहे. या सर्वांच्या तयारीसाठी टेस्ट सिरीज चालू करत आहोत. क्रमांक एक आहे, हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी लावला? हडप्पा संस्कृतीचा शोध दयाराम सहानी यांनी लावला. पुढचा प्रश्न आहे, मोहनजोदडोचा अर्थ काय? मोहनजोदडोचा अर्थ मृतांचा ढीग असा होतो. हो, यामध्ये आपण डेली टॉपिक वाईज क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे क्वेश्चन्स वन लाईनर स्वरूपामध्ये असतील. तुम्हाला याची जर पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा स्क्रीनवर जो तुम्हाला नंबर दिसत आहे त्या नंबरवर मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. तिथे तुम्हाला याची पी डी एफ कशी तुम्हाला मिळेल हे सर्व डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर ही जी पी डी एफ आहे या पी डी एफवर अवे सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. ही टेस्ट सिरीज तुम्हाला कशी जॉईन करायची आहे, येत्या पंधरा ऑगस्टपासून आपली टेस्ट सिरीज चालू होत आहे. आर आर बी गट ड च्या संदर्भात सर्वच्या सर्व जे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्यावर आधारित ही टेस्ट सिरीज असेल. टॉपिक वाईज तुम्हाला डेली टेस्ट सिरीज मी प्रोव्हाइड करणार आहे. अगदी कमी फीमध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. त्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा. प्रश्न क्रमांक पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृती कोणत्या न नदीच्या खोऱ्यात फोफावली होती किंवा पसरलेली होती? सिंधू संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात पसरलेली होती? उत्तर आहे सिंधू नदी. पर्याय क्रमांक जो आहे त्यामध्ये तुम्हाला हडप्पा संस्कृती असं सुद्धा विचारलं जाईल. म्हणजे सिंधू नदीच्या खोऱ्यात कोणती संस्कृती फोफावली होती, पसरली होती? तुम्हाला प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील मुख्य व्यवसाय कोणता होता? सिंधू संस्कृतीमधील मुख्य व्यवसाय हा शेती होता. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीत वापरण्यात आलेले वजन कोणत्या प्रकारचे होते? उत्तर आहे दहाशे शृंखलित वजन. आहे, मोहनजोदडो कुठल्या देशात आहे? थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक आहे, पण जिथे प्रिंटिंग मिस्टेक होईल तिथे मी तुम्हाला करेक्शन सांगणार आहे, ते तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आहे. मोहनजोदडो हे कोणत्या देशामध्ये आहे? याचं उत्तर आहे पाकिस्तान. पाकिस्तानमधील सिंध प्रांतामध्ये मोहनजोदडो हे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील लोक कोणत्या धातूंचा वापर करीत? हडप्पा संस्कृतीमधील लोक हे तांबे आणि कांस्य या धातूचा वापर करीत. पुढील प्रश्न आहे, लोथल हे प्रसिद्ध स्थळ कुठल्या राज्यात आहे? लोथल हे प्रसिद्ध स्थळ गुजरात राज्यामध्ये आहे.
पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील लोकांचे देव कोण होते? सिंधू संस्कृतीमधील लोक कोणाची पूजा केली जात करत? याचं उत्तर आहे मातृदेवता आणि पशुपती या दोन देवतांची पूजा सिंधू संस्कृतीमधील लोक करत होते. पुढील प्रश्न आहे, मोहनजोदडो येथे सापडलेले प्रमुख इमारत कोणती आहे? मोहनजोदडो येथे सापडलेली प्रमुख इमारत ही महागृह स्नानगृह आहे. महान स्नानगृह ही जी आहे ते मोहनजोदडो येथे सापडलेली प्रमुख इमारत आहे. पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील लेखन कोणत्या लिपीत होते? उत्तर आहे चित्रलिपी. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील नगरे कशा प्रकारे रचलेली होती? सिंधू संस्कृतीमधील नगरे ही योजनेनुसार आखलेली होती, म्हणजे नियोजन नियोजित पद्धतीने सिंधू संस्कृतीमधील नगरे रचलेली होती. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील घरांमध्ये काय आढळते? सिंधू संस्कृतीमधील घरांमध्ये जे आहे ते विटांची घरे जी होती ती होती आणि त्यामध्ये नळ यंत्रणा जी आहे ती आढळलेली आहे. त्याचबरोबर पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीचा काळ कोणता होता? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे इसवी सन पूर्व दोन हजार पाचशे ते इसवी सन पूर्व सतराशे पन्नास हा सिंधू संस्कृतीचा काळ होता. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत व्यापार कसा होता? सिंधू संस्कृतीत व्यापार हा अंतर्गत व परकीय होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू लोक कोणत्या वस्त्राचा वापर करीत? सिंधू लोक कोणत्या वस्त्राचा वापर करीत? उत्तर आहे सुती वस्त्रे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील सर्वात प्रगत शहरे कोणती होती? याचा आन्सर आहे मोहनजोदडो आणि हडप्पा. पुढील प्रश्न, सिंधू संस्कृतीतील पुरावे कुठल्या प्रकारचे आहेत? पुरातत्वीय. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीत सोन्याचा वापर कशासाठी होत असे? उत्तर आहे दागिने बनवण्यासाठी. दागिन्यांसाठी सिंधू संस्कृतीमध्ये सोन्याचा वापर केला जात होता. पुढचा प्रश्न आहे, सिंधू लोक घोडा ओळखत होते का? याचं उत्तर आहे नाही, कारण की सिंधू संस्कृतीमध्ये त्यावेळेस आपल्या इकडे घोडा नव्हता. हा घोडा जो आहे तो बाहेरून आपल्या भारतामध्ये आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील महिलांचा प्रमुख दागिना कोणता होता? सिंधू संस्कृतीतील महिलांचा प्रमुख दागिना जो होता मनगटपट्टीच, त्याला जो आपण बांगड्या असं म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील व्यापारात कोणता देश सामील होता?
उत्तर आहे मेसोपोटेमिया. मेसोपोटेमिया आणि सिंधू संस्कृती यामध्ये व्यापार होत होता. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीचा शेवट कोणत्या कारणामुळे झाला असावा असं मानलं जातं? याचं उत्तर आहे पूर किंवा हवामान बदल किंवा आर्यांचं आक्रमण यामुळे सिंधू संस्कृतीचा नाश जो आहे तो झाला आहे असं मानलं जातं. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील कोणती स्थळे भारतात असूनही कोठे आहेत? सिंधू संस्कृतीमधील कोणती स्थळे भारतात आहेत? उत्तर आहे कालीबंगन, लोथल आणि राखीगडे ही स्थळे जी आहेत ते भारतामध्ये आहेत, जे की सिंधू सिंधू संस्कृतीशी निगडीत आहेत. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत प्राणी कोणते पाळले जात होते? सिंधू संस्कृतीमध्ये कोणते प्राणी पाळले जात होते? उत्तर आहे बैल, मेंढी आणि बकरी हे प्राणी सिंधू संस्कृतीमध्ये पाळले जात होते. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील गावे आणि शहरे कोणत्या आधारावर आखलेली होती? उत्तर आहे उत्तर आणि दक्षिण अक्षांवर. पुढील प्रश्न आहे, लोथल हे बंदर कोणत्या संस्कृतीशी संबंधित आहे? उत्तर आहे सिंधू संस्कृती. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील धार्मिक चिन्ह कोणते होते? उत्तर आहे पिंपळाचं पान आणि पशुपतीची मूर्ती हे धार्मिक चिन्ह सिंधू संस्कृतीमधील प्रसिद्ध चिन्हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीचे सर्वात मोठे स्थळ जे आहे ते मोहनजोदडो होते. पुढील प्रश्न, सिंधू संस्कृतीमध्ये मुद्रा तयार करण्याची कला होती का? याचं उत्तर आहे होय. सिंधू संस्कृतीमध्ये जे आहे ते मुद्रा वापरली जात होती. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील महत्त्वाचा धातू कोणता होता? उत्तर आहे कांस्य हा धातू सिंधू संस्कृतीमध्ये महत्त्वाचा धातू होता. सिंधू संस्कृतीतील कलेत कोणता विषय महत्त्वाचा होता? उत्तर आहे पशु व निसर्ग. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीचे विटांचे प्रमाण कोणते होते? उत्तर आहे एकास, दोनास आणि चार हे जे सिंधू संस्कृतीतील विटांचे प्रमाण होते. या आकारामध्ये वीट बनवली जात होती. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत देवळे का नव्हती? कारण की इथे सार्वजनिक पूजेसाठी कोणतीही व्यवस्था नव्हती. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील अर्थव्यवस्था कशावर आधारित होती? उत्तर आहे शेती आणि व्यापार. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत कोणते पीक प्रामुख्याने घेतले जात होते? उत्तर आहे गहू आणि जव. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील भांडी कोणत्या रंगाची असत?
याचं उत्तर आहे लाल रंगाची, त्यावर जे आहे ते काळ्या रेषा असत. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील लिपी अद्याप न उलगडलेली का आहे? उत्तर आहे याचं भाषेचं ज्ञान नाही, कारण की सिंधू संस्कृतीमधील लिपी अजूनही ओळखता आलेली नाही. पुढचा प्रश्न, सिंधू संस्कृतीतील लोक कसे होते? उत्तर आहे शांतताप्रिय व व्यवस्थित. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीत मृतदेह कसा अंत्यसंस्कार केला जात असे? याचं उत्तर आहे मृतदेह जो आहे तो पुरले जात असत. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीमधील महिलांचा दर्जा हा सन्मानित होता. महिलांना सुद्धा सिंधू संस्कृतीमध्ये महत्त्वाचं स्थान होतं. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील कोणती खेळणी सापडली आहे? सिंधू संस्कृतीमधील मातीची खेळणी सापडलेली आहे, त्यामुळे प्रामुख्याने गाडे जे आहे ते सापडलेले आहे. त्याचबरोबर काही जे आहे ते बाहुली प्रकारचे सुद्धा खेळणी सापडलेले आहेत. पुढचा प्रश्न, सिंधू संस्कृतीतील शिल्पकला कशावर आधारित होती? उत्तर आहे धातू व दगड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृती सुरक्षेसाठी कोणत्या उपाययोजना होत्या? उत्तर आहे दुहेरी भिंती. पुढील प्रश्न, सिंधू संस्कृतीतील स्थळ कालीबंगन कोठे आहे? कालीबंगन हे राजस्थानमध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीचे पहिले स्थळ कोणते शोधले गेले? उत्तर आहे हडप्पा. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील कोणता प्राणी सर्वात जास्त आढळतो? उत्तर आहे बैल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील घरे कोणती किती मजली होती? सिंधू संस्कृतीमधील घरे ही जी एक ते दोन मजली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीत धान्य साठवण्यासाठी काय वापरले जात होते? उत्तर आहे कोठारे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृती कोणत्या युगात सापडते? उत्तर आहे कांस्य युग. तर मित्रांनो, हे आपण हडप्पा संस्कृतीवर आधारित पन्नास प्रश्न पाहिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाममध्ये दुसरा कोणताही प्रश्न येणार नाही. याची जर तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा किंवा व्हॉट्सअप ग्रुपला मला एस एम एस करा.